मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे कला ही अद्वैतला भेटण्यासाठी येत असते. तेवढ्यातच तिथे सरोज आणि सरोज आणि नैना उभी असतात. तर सरोज नैनाला म्हणत असते, तुला जर या घरामध्ये राहायचं असेल तर हिला अद्वैतपासून दूर ठेवायचं असं म्हणत असत. तर लगेच ही नैना ही स नैना ही कलाच्या समोर जाते आणि म्हणत असते, तू अद्वैतला भेटू शकत नाही, तशी तुला परमिशन नाही आहे. तर लगेच अद्वैतचा आवाज येतो, खरे खरे असं म्हणतच अद्वैत ही अद्वैत हा कलाला आवाज देत असतो. तर कलाही धावतच अद्वैतजवळ जाते आणि अद्वैतजवळ जात आव अद्वैतजवळ जाते आणि बसते आणि म्हणत म्हणू लागते की अद्वैत, खरंच किती किती त्रास देणार आहेस रे अजून तू? तर लगेच अद्वैत म्हणत असतो, खरे तू जर माझी सेवा केली तर तुला पुण्य मिळेल असं म्हणत असत. तर अद्वै कलाही हसू लागते आणि लगेच अद्वैतची सेवा करू लागते. तुम्हाला जर हा एपिसोड बघायचा असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.